आमची मेन मागणी आहे धनगर समाजाला एस टी म्हणजे जे बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीस नंबरला आरक्षण दिलेलं आहे ऐवजी फक्त धनगर झालेला आहे त्याचा फक्त दुरुस्ती करून जी आर काढायचा आहे सरकारला ह्याच्यासाठी आज सत्तर ते ऐंशी वर्षे झालं जे येईल ती सरकार धनगर समाजाला फक्त झुलवतंय फक्त आश्वासनं द्यायचं काम करतंय तरी आज पंढरपूर नेवासा लातूर अशा बरेच जिल्ह्यामध्ये धनगर समाजाने आमरण उपोषण चालू केलेलं आहे आणि पंढरपूर येथील दहा दिवस झालं धनगर समाजाला उपोषण उपोषणाला बसलेले आहेत त्याच्यातल्या तिघाच्या तब्येती खालावलेल्या आहेत दवाखान्यामध्ये ॲडमिट आहेत त्यांना समर्थन समजा जिल्ह्यामध्ये जेवढे उपोषण चालू आहेत त्यांना समर्थन म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे आणि उद्या आमची स जलसमाधी आंदोलन पण आहे जोपर्यंत धनगर समाजाला एस टीचं प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत जलसमाधे आंदोलनातून आम्ही बाहेर पण पना पडणार नाहीत आणि समध्या उपोषण पाठिंबा म्हणून आज आम्ही निवेदन दिलेलं आहे सध्या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून विविध ठिकाणी उपोषण चालू आहेत आंदोलनं चालू आहेत त्या आंदोलनाचं केंद्र पंढरपूर असून लातूर धाराशिव पुणे आणि पुणेशे लोक आहेत होळकर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हे आंदोलनं चालू आहेत या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला भेटून आमच्या घरानं घालून या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीनं मुख्यमंत्र्यालासुद्धा आम्ही त्या दिवशी भेटून धाराशिवच्या दौऱ्यावरती आल्यानंतर ह्या मुद्द्यावरती लक्ष वेधून घेण्यासाठी निवेदन दिलेलं होतं तरीही शासनाकडून आणखी कुठल्याच गोष्टीची दखल घेतली गेलेली नाही आणि उद्या याच भावनेतून एक उद्रेक होतोय आणि धाराशिवच्या लगत हातलादेवी तलावामध्ये सकाळी अकरा वाजता आमच्या धनगर समाजातील युवक मोठ्या प्रमाणामध्ये जलसमाधी आंदोलन करणार आहेत आणि ह्या आंदोलनामध्ये जर काय बरं वाईट झालं तर ह्याला सर्वस्वी शासन जबाबदार असेल शासनानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि धनगरांना एस टीच्या प्रमाणपत्र देऊन एस टीच्या सवलती लागू कराव्या ही तुमच्यामार्फत मी शासनाकडं या ठिकाणी नम्र निवेदन करतो आहे एवढं सांगूनसुद्धा जर शासनाकडून कुठल्याच गोष्टीची दखल घेतली गेली नाही तर आपण उमरग्याला रस्ता रोको करतो आहे त्या पद्धतीनं जिल्हाभर मोठ्या प्रमाणामध्ये रस्ता रोको करून आम्ही कायदा हातात घेण्याचा आणि उद्रेक समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न करू आणि सध्या जे अस्तित्वात असलेलं जे सरकार आहे तीन पक्षाचं सरकार आहे पुन्हा येणाऱ्या निवडणुकीनंतर हे सरकार सत्तेवरती नसेल त्या सरकारला खाली खेचण्याचा प्रयत्न करू धनगर समाज तिन्ही पक्षाच्या जा विरोधामध्ये जाऊन मतदान करेल हा ही सुद्धा इशारा तुमच्या मार्फतला महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला ला करा इंस्टाग्राम आणि फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद